राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आहेत शेनीच्या रानाला. आता ह्या रानाला ranmeva भरपूरच आहे, आंब करवंदा सगळा. तर मग काल आम्ही आमचं जे साडभाऊ गोगा त्याच्या घरी आलो होतो. आजही आलो आहे कारण करवंदा आहेत का पिकलं का?
चालू भेड एक पिकले, मग आता ते पिकले का नाही पाहू बरं जाऊन तर पाहू.
आता त्याच्या रानाची त्याला माहिती आहे, आपल्याला माहीत नाही. मग चला म्हणला बा आता करवंदा म्हणजे डोंगरची काळी मैना, तर चला करवंदा पिकत आहेत का नाही पाहू, थोडा रानामध्ये फेरफटका मारून येऊ नाही का. मग जायचं का?
एकच मिनटं म्हणलं बरं, वैरण टाकून घेतले असे मी म्हशीला वैरण टाकून आणलं का जाऊ मग.
म्हशीला ना, कुठं इकडं आंबे खाली बांधले का?
इकडं आंब्या खाली बांधले.
बरे बा, सावली चांगली. चल मग वैरण टाकून येऊ.
नाही नाही, सावली नाही, तिकडे लई सावली रे.
मस्त थंडगार सावली नाही का.
हा.
चला मित्रांनो, आता त्या गोगाच्या म्हशीला वैरण टाकायचे. तिथं बांधले सावलीला ना. त्या मागच्या वेळेला यावर दाखवला होता, तो यावर झाला नाही, पण ते आहे त्याच्या कसं गवत त्या इकडेच आणून ठेवलं आहे ना.
हा, आणून ठेवले रे.
टाक मग वज वज. तर जस्त ना आता ना गोगा टाकतोय म्हशीला वैरण. मग आता म्हैस वापायचीच नाही ना?
सध्या नाही, आता जना झाली का म्हणजे मग पैसे जास्त येतील, आता पैसे लय कमी होतच मग.
हा, मग जण्या झाल्यास मग आता काही सीजन नाही ना.
हा.
पाणी बिणी इकडेच आणून ठेवतो ना,
पाणी इकडे जागेवर घालते.
इकडे जागे घालतो ना.
हा.
पाणी कुठून?
पाणी डोक्यावर आणायला लागत आहे भाऊ.
डोके हा पाण्याची टंचाई राहते. ह्या इकडे बांधाखाली पाणी आहे का?
नाही अरे, हे हांडा भरत आहे तिकडे अरे.
हा ना, बरोबर कपारातून येत आहे ना पाणी.
हा.
बरं बरं, चल मग आता आपल्याला टाईम होईल.
हा, जाऊ ना बरं आता करवंद दांग बरं पिकल्यात का नाही पाहू.
हां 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 हां. दोस्तांनो, आपण मागच्या वेळेला बोकरीची भाजी कुठली होती, ती ह्या बोकरी कुठली होती. आता पूर्ण पानं अशी निभरून गेल्या ती आणि आता तिला बारीक बारीक बोकरं येतील बहुतेक. जाम फुटले आहे ना?
जाम फुटले अरे.
पाणी कुठे इकडे खाली आहे ना?
हिडं खाल्ले अंगे.
मग इकडूनच थोडं थोडं जाणार पाणी भेटत आहे ना.
हा.
चल बरं, जाऊ तिकडे निघत निघत आता. अरे गोगा, हा ह्या बाई इकडे पिकल्यात.
अरे इडे करवंद पिकल्यात नाही.
तर दोस्तांना वाटामध्ये चेक करून लागले भेटले आपल्याला. हे बा, हे बघ करवंदा डोंगरची काळी मैना बरीच त्याच्यात अजून पण पिकायला सुरुवात झाली.
पिका झाले ना सुरुवात आता.
गोड आहे का आंबट आहे?
पहिले आता खाऊन मी नाही पहिले ना.
बरोबर, थोडी आंबट आहे बरं का.
हा का? ते आता आज पाडल्यात ना.
तुला देतो कुठं
हा हा. ह्या इकडे वरच्या खांदीला आहेत पाय.
तुला
ह्या इकडे वर खाली वाकून येते का बते खांदे.
फार वर्ष का?
हा.
आला आला आला, बंद झाली बा.
हा, बोल झाली.
हा.
तर दोस्तांनो हे पहा, हे पहा दोस्तांनो, काही काही खराब आहे ती. धर तुला दोन तीन.
नाही, तू खाय खरी, खाऊ बा त्याला काही.
अजून जाऊ ना आपण पुढं.
अजून जाऊ ना पुढं.
तर मित्रांनो कोणाला काय आहे 12 महिन्यात नाही आता भेटतात डोंगरची काळी मैना, रानचा ranmeva या. चला आता आपण इथं थोडी सापडते आपली, अजून आपली फार तिकडे वर जायचे. दोस्तांनो हे पहा इथं पाणी आहे. आता इकडूनच येतात ना पाणी तुम्ही?
आता आता काय एखादा हांडा भरत आहे रे, आणि पाखरा जनावरा पुरतं एखादा हांडा भरतच होतो.
तर आणि कवर या जास्त पाणी राहत आहे.
अजून अजूनपर्यंत होता, पण आता फार कमी झालाय. का भरतो ना हा पाणी.
हो. फार कपारीतून येत आहे ना?
हा.
तर हे पहा दोस्तांनो रानच्या पाखराली आणि माणसाभरून येतात तिथं वाटे ठेवली आहे पहा. मग रात्रीची येत आहे म्हणजे इकडं वाघ बी येतो का पाणी?
हा मग.
वाघ येतो ना. कशी बा पाखरा दुसरी काही रानची जनावर येतात ती.
हा.
फार खोल आहे कपारीमध्ये बरं पाहू किती खोल आहे मित्रांनो, मी आपल्याला दाखवतो.
हा.
तर दोस्तांनो ही जो गोगा आहे ना आमचा साडभाव, त्याची जागा आहे, त्याच्याच बांधातून पाणी आता ही त्याची जागा आहे, तुमचाच आहे ना डावरा आहे?
हा, आमचाच आहे.
तर ह्या पहा ही वाटी ठेवली इकडे पहा, ह्या वाटीतून वाटीनं पाणी भरून येतं ती. कारण आता इकडं काय हांडं बिंडं पुरती नाही ना?
नाही नाही.
तर ह्या कपारीतून पाणी आता बरं पाहू किती वखून पाहिजे बरं किती खोल
हा पाय ना.
आहे. बरीच खोल आहे रे.
हा मग.
पण आतमध्ये पाणी आहे बरं का.
आतमध्ये पाणी आहे ना मग.
हां, तर मित्रांनो मी आपल्याला पूर्ण दाखवतो का किती खोल आहे ती. मोबाईलचा आपला कॅमेरा मारून दाखवतो पहा, आतमधून पाणी येत आहे कफारीमधून. ह्या कधीच नाही आटत ना?
नाही नाही, आटत नाही.
म्हणजे फार आतमध्ये सारखं जात असेल ना?
हा. नाही नाही, इकडे थोडाफार तरी पाणी राहत आहे, पाणी पडोस तोवर फार जरा असा कोरडा नाही होत.
नंतर जाईल बा. बरं, मी आपल्या मित्रांसाठी पूर्ण दाखवणार आहे कॅमेरा मारून आतमध्ये किती खोल आहे त्या. तर पाहत असताना आता ही कफारी ना बरीचशी अशी आतमध्ये खोल आहे आणि ह्या पाणी कुठून येत आहे निचरून काही सांगता नाही येणार, पण डोंगरांचा निचरा इथून येत असेल. तर मी पूर्ण आपल्याला ही कपार दाखवतो, जिथपर्यंत आपल्याला दाखवता येईल तिथपर्यंत. पहा आतमध्ये पाणी पहा. आता मोबाईलचा आपला कॅमेरा आपण टॉर्च ऑन केले. हे पहा, हे पहा आतमध्ये पाणी आहे, पार आतमध्ये आतमध्ये पूर्ण अंधार आहे ना, त्याच्यामुळं मग सगळं काय आपल्याला दिसणार नाही. आणि एकदम आतमध्ये एकदम थंडगार पाणी राहत आहे आणि पूर्ण ही कपार अशी आहे इकडं इकडं काय उतुळे कपार, फक्त पाणी जे आहे ना ती जागा जास्त खोल आहे, तिकून फार आतमधून पाणी येतं पहा. तर पूर्ण आपला मोबाईलची टॉर्च काय तिकडं जात नाही हे पहा. आणि मग तिकडून पाणी येऊन आणि मग ते आता म्हणजे जास्त पाणी नसल्यामुळं मग आता त्याच्यात घाणही पडते अशी, पण मग सारखा पाला पाचोळा हा हवा येते ना पाला पाचोळा.
अरे हवा.
तर ह्या असं पाणी इकडं साचत आहे मित्रांनो. तर चला आपल्याला बरंच लांब जायचे करून काय बरं का.
हा हा.
इकडं सापडले दोन तीन, पण अजून बरं पाहू किती भेटतं हा.
नाही नाही, अजून जाऊ ना.
चला पोराला भेटले तर भेटले हा.
हा हा.
चला मित्रांनो अजून बरंच लांब जायचे. समोरून पहा एक बैलगाडी पेंडा घेऊन चालली.
आता रानातून पेंडा घरी साठवायचा टाईम आहे मित्रांनो. 4 महिने पावसाळ्यासाठी जनावरांसाठी. तर मग गोगा गेलाय त्या गाडीच्या मागं तिकडं, बैलगाडी आहे. आणि वातावरण आहे ना पहा कसा एकदम ढगाळ असा वातावरण झालं आहे. 2-3 दिवस झालं असंच वातावरण आहे, पडत असेल पाणी कुठं कुठं आणि हवा पण भरपूर आहे. आणि इकडं ह्या झाड दिसतंय ना मित्रांनो, ह्या हिरडीचा झाड आहे. हिरडा हिरडा हा सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. बरंच हिरडा लागलं ना बाबा?
हा मग हे बघ बरं.
खुडलं नाही का?
नाही बा, कुठं टाइमच नाही या घरामुळं.
आता लय ना माग जातात खुडायचं ना.
कुठं फुटलं ते?
बरंच हिरडं बरं.
लय हिरडा.
बरंच मोठं झालं ना, लय हिरडा लागलं.
हा.
बरं दाखव. तर मित्रांनो हा पहा हा हिरडा एकदम औषधी, याच्यापासून शाई बनली जाते, खोकल्याचं औषध आणि आणखीन काही रंगबिंग बनत असतील काही काही, सगळं आपल्याला काही माहीत नाही काय काय बनत आहे, पण शाई बनते हे मलाही माहीत आहे. आणि काही कलर बनत असतील किंवा म्हणजे खोकल्याचं औषध एकदम हिरडा बिरडा म्हणतात ना, खोकल्यासाठी एकदम रामबाण औषध राहतं या हिरड्याचा, म्हणजे हिरड्याची पावडर आणि मध त्याच्यामध्ये म्हणलं ना तर मित्रांनो खोकल्याला एकदम गुणकारी आहे पहा. आणि असं हे हिरडं भरपूर हिरडं लागलं हे पहा, बरंच हिरडं बरं का, खुडून घ्या बरं का.
हा हा.
कारण लय माग जातं ते. तर ह्या गोकाच्याच आपला जो साडबा आहे त्याच्याच शेतामध्ये हिरडं पहा. हा इकडे जास्त हिरडी झाडं नाही ना एवढी.
आहेत ना अजून 10-15 झाडात नाही इथे.
हिरडं ना?
हा.
आणि मग काय पाहिजे तू हे हिरडं चांगलं नाही तर.
कुठं टाइम भेटत नाही होय. काय
हे आपल्या घराचं काम झालं तुला. हा कुठं करून जात म्हणतो अजून?
नाही का, आहे तसं ना.
तिकडं पुढं तिकडं जायचं.
हा.
चल. तर दोस्तांनो पहा इथं पण लय मोठा हिरडीचं झाड आहे. आणि तिकडं पुढं समोर ते ज्या करवंदा काय झालं ना आपण, ती करवंदाची जाळी आहे. मग इकडे काय रे?
कढीपत्ता आहे.
कढीपत्ता?
हा.
तर हे बघा मित्रांनो, हे ना गावठी कढीपत्ता, ह्या काही लावेल नाही, ह्या रानातच उतरते. हे बा मस्त वास आहे बरं का, एकच नंबर वास मस्त आहे.
एकच नंबर.
तर अशी झाड आहेत भरपूर मोठे असतील ना?
लय मोठाले.
हा, मित्रांनो इकडं लावेल
ह्या वरले अंग लय मोठे बाई.
पुढं
ह्या ह्या जाळीच्या वरल्या अंग गुरतुल्यामध्ये.
इकडे ना? लय मोठं आहे. तर इकडे ना मित्रांनो ह्या कढीपत्ती झाडा भरपूर आहेत. ह्या रानातलीच झाडं आहेत. ह्या काही लावायला नाही लागत, एकदम वास बीस मस्त गावठी कढीपत्ता. गोगा या खराळ का खायला आलाय?
अरे खरा आला होता ह्या.
पारवरून आलाय का इकडून?
हा, इकडं वरून आलता, पण त्या पाण्यामुळे इकडं दुला जास्त.
लय ना मोठमोठी झाडं आले ह्या.
आता इडं आहे बरं कढीपत्ता तुम्ही होतो ना.
कढीपत्ता.
कढीपत्ता हा क्या.
आता काय बो तुमच्या रानाला भरपूर चालू चालू आला तरी काल म्हणला ना.
चालू चालू डाळीला म्हणला का तरी त्या.
घे ना कुठून दोन तीन डाळ्या घे, होईल डाळी बिळीला कायला होईल कालवणला घे.
काय झाला एवढा का आम्हाला कुठं लांब जायचे.
बरं तुम्हाला कुठं लांब जायचे, चालू चालू ताजा ताजा नाही आता.
हा.
हो मित्रांनो, इकडे ना पाऊस जास्त राहतो ना, मग ते पा एवढा मोठा खराळा आला आहे पा, केवढं खड्डं पडलं. ह्याला करून आहेत का करवंदा?
आहेत आहेत.
आहेत ना?
हा.
बरं चाल बरं, पिकत आहेत का पाहू नाही तर मग. तर मागच्या वेळेला आलतो तेव्हा कधीच होती, पाडा लागल्यात.
आज पाडायला लागल्यात बरं का. हा.
चला आता गोगा गेलाय पुढं, आपणही जाऊ इकडून पाठीमागं वजवत इकडून जा ना मग, इकडे जायची मैदान पिकेला का?
उद्या आहेत ना. हा.
बरं चालेल चालेल चला, आलो मी तिकडं. वजक रे बा.
हा हा.
तर मित्रांनो नेटकच पिकाय सुरुवात झाली आणि लय मोठं काटं राहतं त्याला. हे पहा मी तुम्हाला काटं दाखवतो. हे पहा, हे काटं पहा केवढा मोठा सुळे पहा. काठावर लय बेकार काम होतं नाही ना.
लय लय.
घे खुडून मग थोडी थोडी खुड.
हा खुडते हा.
तर काय बरीचशी कच्ची आहेत आता, ह्या कच्च्या करवंदांचा आहे ना मित्रांनो लोणचा होता आहे, कढी होते मस्त. मी एक दिवस लोणचा करून दाखवेल आपल्याला, पण मग आता कधी वेळ भेटते. हे पहा, ही आहे डोंगरची काळी मैना. तर मस्तपैकी आता बरोबर खाऊन आंबट आहेत का कडू आहेत काही गोड?
लय गोडे.
हे गोड आहे का?
हा.
बरं बरं चला, अजून इकडे असतील, इकडे जाऊ कुठे.
हा चाल ना, आहेत ना रे.
अरे नेटकच पिकायला सुरुवात आहे, नाही तर लय सापडल्याचं आहे ना.
लय सापडले असते.
दोस्तांनो बरीच मोठी करवंदाची झाड आहे, भरपूर करवंदा भेटल्यात आपल्याला इथं. आता गोका म्हणतो गोड आहे ती, ते खरंच लय गोड आहे बरं का.
हा ना मग.
तर मित्रांनो आता जर ही पिकायला सुरुवात झाली ना, मोकार करवंदा भेटतील मोकार. आता आपण नशिबानेच आपल्या रानाला राहतात. एकदा दाखव बरं. आपल्या रानाला करवंदा राहतात काही ठिकाणी अक्षरशः विकत घ्यायला लागत आहे. 12 महिन्यातून भेटणार हे फळे डोंगरची काळी मैना. आता मी बरेच वेळ सांगितलं मित्रांनो, आता धनस होणार आहे आपली करवंदा खाऊन. वापाय नाही तुमची लोका
नाही नाही.
फक्त खायला का
खायलाच.
अजून इकून जाऊ बरं.
हा इकडून जाऊ ना आता.
लय मोठी झाड आहे मित्रांनो, पहा लय मोठी पहा इकून. तर पहा मित्रांनो मोकार करवंदा मोकार. त्या साईडची थोडीशी गोड होती, ह्या दुसरी म्हणजे ह्या जाळ्यात ना एकच नाही राहत, अशा किती जाळ्या राहतात याच्यातून, बरीच झाडं राहतात ती. तिथं वर आहे ती काठीला सामान राहायला लागतं खरं बघा.
हा.
हे गोड आहे.
मग त्या दोन तीन प्रकारचे आहेत ना.
कोणती काय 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 करून द्या मित्रांनो.
हा.
काही कडू राहतात, काही आंबट राहतात. ते थोडा खराब आहे. इथं लय गोड आहे ही.
बरं इकडून पाहतो हा.
हा पाहिजे ना.
काय करवंद लागले ती मित्रांनो पहा ना, मोकार मोकार लागले, अजून पक्की कच्ची आहे ती. एवढी जर पिकायला सुरुवात झाली ना, पाखरा बिकरा खातात ना?
हा मग पाखरा, वांद्रा.
वांद्रा, माकडा. आता हा रानचा मेव आहे. आता पाखरांचा आता त्यांचं जंगल आहे आणि ranmeva पिकलाय त्यांचा पण आता <laughs> म्हणजे म्हणजे का म्हणतात पोळी पिकले. तर भरपूर आता ranmeva आहे, तेली पण भेटणार आहे, माणसाला पण भेटणार आहे खायला.
मच्छर आहे बरं का.
मच्छर आहे.
हम्म.
तुम्ही तो नाही रानला जास्त झाड असल्यामुळे थोडंसं मच्छर आहे राहत आहे. तर आता त्या जाळीपासून आपण आता दुसऱ्या जाळीपाशी आलोय. ह्या जवळ जवळ काय बघा.
अरे ते आगाड आहे.
आगाडा आगाडा हा लांबून मला एका दिसला ना आगाडा. तर मित्रांनो हा आगाडा ही आता सगळेच माहिती आहे. आता ह्या झाडांवर कधी बाबळीचं झाड असा हे येऊन राहत आहे का नाही, आणि मग याच्यात आगाडा राहतो, याच्यात माशी म्हणजे असा इकडं आला काही गुतला तर हे भक्षक पकडण्यासाठी झाडा. आता ह्या आपल्या प्रत्येक मित्राला माहिती आहे गावरान. इकडं वर आहे आगाडा भरपूर.
भरपूर आहेत.
हा तर आता पार धनवत आली खाऊन खाऊन नाही का. हे इकडे गडद आहे ना का ती मागं दाखवली होती.
हा इकडे वरल्या अंग ही.
तर मित्रांनो एक गुहा गडद त्या पहा तिथं दिसते समोर. तर आता तिथे गेलो असतो पण तिथे जायची कारण कशी नाही मित्रांनो, तर ती मी दोन वेळेस दाखवली आपण. तिच्यामध्ये जाऊनही दाखवली, ती काही एवढी खोल नाही आहे पण ती गुफा आहे मी दाखवली होती आपली खडकातली, त्याच्यामुळं आपण आता तिथं काही जात नाही, वर चढत जावं लागेल. आणि उंच असा कडा आहे पहा वरच्या साईडला आणि अतिशय निसर्गरम्य असं वातावरण. आणि जे शेणीत गाव आहे ना, आपण पूर्ण दर्या खोऱ्यात आलो आहे आता इकडं. शेणीत गाव फार पूर्ण तिकडं पुढं राहिला, तो पुढं राहिला त्या टेकडं आणि मध्ये मोठी दरी अशी. तोरणं नाही काय रानाला?
तोरणं नाही ना.
दुसरं काय काय फळ आहे
आंबा आहेत.
तर मित्रांनो आंब्याळा आहे ती.
पण त्या लय लांब आहेत बोल जवळ नाही आहेत.
तोरण नाही ते नाही आता लय लांब आहेत ना. तोरणं आहे ती पण मग ते लय लांब आहे तिकडं. तोरणं म्हणजे शक्यतो एवढं नाही पण ते तिकडं तोरण मारला असेल काय.
हा
पण मग ते आता गेले अजून. आणि अशी या
लय एखादा अर्धा झाड आहे पण मग लय लांब आहेत भाऊ.
रानभाज्या भरपूर राहतात इकडं तुमच्या समजा रानातल्या काय काय भाज्या राहतात ती?
चायची भाजी, कोळूची भाजी, खुरपुडीची भाजी,
अरे बरंच त्या मागं आपण चायचा मोर काढायला आलतो नाही का.
अजून बऱ्याच भाज्या आहेत. हा
तर मित्रांनो इकडं रानभाज्या भरपूर आहे ती आता. आणि इकडं जे जंगल आहे मित्रांनो, इकडं शक्यतो बिबट्याचा वापर राहतोय. एक एक दोन दोन वाघ राहतो तिकडं. मी मगाशी पाणी दाखवलं ना आपल्याला, त्या पाण्यापाशी ते बिबटे काही जे आहेत ना ते म्हणजे पाणी प्याय येतात ते.
कुत्री मोकार बुकत यायचं बघा इकडं.
कुत्री बुकाला मग कायला बघायचं घर मग.
आता काय वाकायचा टाईम. आणि इकडे ना दोस्तांनो एक विशेष म्हणजे आपण इकडं सुद्धा एक गुफा आहे. ती गुफा गडद तिथं ती सुद्धा आपल्याला मी दाखवली. ज्यावेळेस आपण भुयारी मार्ग चालू होतो त्यावेळेस ती गुफा दाखवली. त्याच्यामुळं आपण म्हणजे आता ही आपल्या मित्रांनी जर दाखवली नसती तर नक्की दाखवली असती. आणि इकडे ही दरी पूर्ण दरी अशी खोल दरी आहे पूर्ण आणि वर डोंगर आहे मोठा. बघा जा हळूहळू निघत निघत.
हा चाल ना आता.
चला मित्रांनो आता इकडून आता करवंदा खाली इकडं पण भरपूर करवंदा आहे ते पाठीमागं. दोस्तांनो कसं आहे एकदम म्हणजे दरी खोरीत राहणारी माणसा इथंच वस्ती आहे ती. पण मग आता इथं समोर शेततळा दिसतो एक, पाण्याची टंचाई भासते म्हणून मग वापरायला पाणी, जनावरांना पाणी, असा वापरण्यासाठी पाणी भरपूर आहे इथं. ह्या तुमचंच आहे ना असं?
हा असं तसं आहे आमच्या.
तर अशी सुविधा जशी त्याच्या पद्धतीनं करून घेत आहे. काही विहिरी आहे, ती विहिरीली पण पाणी आहे, काही नाही आहे. तर डोंगराचा निचरावून पाणी येत आहे. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये जरी माणसं राहतात वस्ती तरी पण करमून जात आहे आणि एकदम व्यवस्थित वाटत आहे. कारण तुम्हाला करमत आहे ना बाबा?
एक मस्त इकडं टेन्शन नाही काय नाही.
हां हां.
कोणची एक नको दोन नको.
तर दोस्तांनो संध्याकाळचा टाईम आहे. मग साळभाऊ गोगा त्याला म्हणलं चला करवंदा आहे तुमच्या रानाला भरपूर भेटायचं का पाहू. तर करवंदा पण भेटले मित्रांनो हे पहा. आणि काही गोड काही आंबट अशा म्हणजे चवाला करवंदा राहतात ह्या. आणि आपला काम झाला खाली आपण भरपूर आणि पुन्हा उद्या येऊन आपण खुडून नेणार आहेत. कारण नेटकूच पिकायला सुरुवात आहे तरी पण मग आपल्याला म्हणजे भरपूर भेटले. आमच्या व्हिडिओमध्ये यायला कसं वाटतं बाबा तुला?
अरे एकदम चांगलं वाटतंय, तसं काय वाटत नाही आपल्याला.
लोक पण आपल्याला पाहतात भरपूर नाही का? आणि
पाहत्यात बी आणि काय गोष्टी आपल्याला सांग आपलं बघलं ना पाहिल्यानंतर आपल्याला जरा बरं वाटत आहे जरा.
आपल्या लोकांना आपण एक माहिती देतोय, आपला निसर्गरम्य वातावरण दाखवतोय नाही का?
जसं आपलं चालू कंडिशन आहे तेच दाखवतो आपण, दुसरं काय दाखवणार आहे.
तर मित्रांनो नवीन आहे, बोलायला थोडासा कमी पडतोय, मग त्याच्यामुळं मी थोडं जास्त बोलतोय, पण मग बोलणारच आहे. तू पण एक यूट्यूब चॅनल चालू कर ना.
ते चालू करायचे पण मोबाईल तेवढा भारी मधला नाही आपल्या, साधा मोबाईल जरा.
घ्यावा. आणि इकडे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे ना रेंजचा. तर असो मित्रांनो, चला आज साडभावाचा सोबत बऱ्याच वेळेस तो आपल्या व्हिडिओमध्ये आला आहे. मी आज तिच्या गावाला आलो आहे, म्हणजे शनी त्या गावाला, आणि आलो करून झाले आपण मित्रांनो. आणि ह्या छोटासा एक व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करी त्याला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.